फलटण येथील घटनेमध्ये पोलीस उपनिरीक्षकाच्या त्रासाला कंटाळून डॉक्टर तरुणीने आपलं जीवन संपवल्याची घटना ताजी असतानाच सोलापुरात मात्र पोलिसांनी मानसिक धीर देत मनोधैर्य वाढवल्याने सेक्स्युअल हॅरॅसमेंट करणाऱ्या सहकाऱ्यांविरोधात महिलेने पोलिसात गुन्हा दाखल केलाय. सोलापुरातील एका फायनान्स कंपनीमध्ये एक महिला सहकार्याला पुरुष कर्मचारी त्रास देत छेडछाड करत होते. छेडछाड करत त्रास देणाऱ्या फायनान्स कंपनीच्या 9 कर्मचाऱ्यांविरोधात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहकाऱ्यांनी दिलेल्या असभ्य वागणुकीमुळे तसेच मानसिक त्रासामुळे नाउमेद झालेल्या पीडित महिला कर्मचाऱ्यांचे पोलिसांकडून मनोधैर्य वाढवत प्रबोधन करण्यात आलंय. जेलरोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत चालणाऱ्या एका फायनान्स कंपनीत 15 लोकांचा स्टाफ काम करतो. त्यामध्ये एकमेव महिला कर्मचारी काम करते. काही बेकायदा प्रकरणे मंजुरीसाठी आल्यानंतर त्या महिलेने ती मंजूर करण्यास नकार दिल्याने संबंधित महिला सहकार्याला 9 पुरुष सहकारी त्रास देत होते. मानसिक छळाबरोबरच त्या पुरुषांनी त्या महिलेचा शारीरिक छळ केला. त्यामुळे खचलेल्या महिलेच्या मनात आत्महत्येचे विचार येऊ लागले. सिद्धेश्वर मंदिर तलावाजवळ तिने तसा प्रयत्न देखील केला. जेव्हा हे प्रकरण जेल रोड पोलिसांकडे पोहोचले तेव्हा त्यांनी जवळपास 4 दिवस त्या महिलेचे काउन्सिलिंग केले. मतपरिवर्तन झालेल्या महिलेने संबंधित 9 कर्मचाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
जेल रोड पोलीस स्टेशन हद्दीत काल 29/10/2025 रोजी BNS 74, 75, 76, 79, 351(2), 356(2) आणि 3(5) कलम अन्वये अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. यात किस्ट फायनान्स म्हणून फिनान्स कंपनी आहे, तिकडच्या ब्रांच मॅनेजर निखिल पायमल्ले आणि इतर 8 सर्व तिकडच्या कामगार आहे. त्यांनी हे जे पीडित महिला आहे तिला काही ऑफिशियल कामानिमित्त <clears throat> काही हॅरास केलेलं आहे आणि त्यात sexual harassment at work place च्या भाग आहे. त्यात हे जे पीडित महिला आहे खूप डिप्रेशनला होतं आणि आमच्याकडं अर्ज आल्यानंतर पोलीस स्टेशनच्या ठाणेदार श्री राऊत आणि API Shrimati Bambiste यांनी पीडितांना बोलून काउन्सिलिंग करून त्याच्या म्हणणं तयारी करून काल आम्ही FIR दाखल करून घेण्यात आलेले आहेत आणि पुढील तपास आता चालू आहे.
सर, खरं तर जी पीडित मुलगी होती तिनं आत्महत्येचा देखील प्रयत्न केल्याची माहिती समोर येते. पोलिसांनी तिला वाचवल्याचं देखील बोललं जातं.
ते पीडित महिला जे आहेत ते खूप स्ट्रेसला होतं, डिप्रेशनला होतं आणि नंतर आमचे ठाणेदार आणि API बामिष्टेंनी तिला बोलून काउन्सिल केलेलं आहे आणि आता she is in a better state of mind.